रॅली काढलेली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज दहिसर-मीराभाईंदर मेट्रो 9 मार्गिकेवर पहिल्या टप्प्याची यशस्वी चाचणी घेण्यात आली. दहिसर काशीगाव या 4.5 किलोमीटर लांबीच्या मार्गिकेवर मेट्रोनं पहिला प्रवास केला. वर्ष 2027 अखेरपर्यंत मुंबई मेट्रोचे मोठे प्रकल्प पूर्ण करण्याचा निर्धार मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. मुंबई महानगरात मेट्रो सेवा सुरू केल्यामुळे नागरिकांचा प्रवास अधिक सुखकर होत असून कनेक्टिव्हिटी वाढण्यासही मदत होत आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यावेळी उपस्थित होते.
आपला जो वेस्टर्न एक्सप्रेसवे आहे हा डिकंजेस्ट करण्याकरता मेट्रो एक अत्यंत चांगलं माध्यम आहे. आधी काही लाईन्स आपण अंधेरीपर्यंतच्या सुरू केलेल्या आहेत. आता हा टप्पा सुरू झाल्यामुळे एक मोठा रिलीफ मिळणार आहे. पण नेताजी सुभाषचंद्र मैदानापासनं तर अगदी शेवटच्या टोकावर बांद्र्यापर्यंत सीमलेस कनेक्टिव्हिटी ही आपल्याला या वेस्टर्न एक्सप्रेसवेवर करायची आहे. त्याचं काम विविध टप्प्यांमध्ये या ठिकाणी चाललेलं आहे. या प्रकल्पाचं सगळ्यात चांगली गोष्ट जर काही असेल तर MMR रिजनमध्ये पहिल्यांदा डबल डेकर ब्रिज देखील याच टप्प्यामध्ये तयार करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की फ्लायओव्हर आणि मेट्रो ही एका पिलरवर किंवा एका स्ट्रक्चरमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते, ज्याच्यामुळे विशेषतः मीरा भाईंदर सारखा जो आपला एरिया आहे याच्या डिकंजेशनच्या दृष्टीनं एक अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा टप्पा होणार आहे. विविध प्रकारच्या कनेक्टिव्हिटीने या सगळ्या मेट्रो आपापसात जोडल्या जात आहेत आणि म्हणून लोकांना एंड टू एंड सोल्युशन या माध्यमातून मिळत आहे. मेजर नेटवर्क जे आपण 2019 पासनं सुरू केलेलं आहे 15 ते 19च्या मध्ये, हे सगळं नेटवर्क 27च्या शेवटापर्यंत पूर्ण करण्याचा आपला मानस आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात रेल्वे